Hindustan24taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महाराष्ट्रात वाढतेय बांगलादेशी नागरिकांची घुसखोरी, पनवेलमधून 4 जणांना अटक. महाराष्ट्रात बांगलादेशी नागरिकांची घुसखोरी वाढत आहे. पनवेल शहर पोलिसांनी एका कारवाईत 4 बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. हे नागरिक पनवेल बस डेपो परिसरात फिरताना पोलिसांना संशयास्पद वाटले. तपासणी केल्यावर ते बेकायदेशीररित्या भारतात राहत असल्याचे उघड झाले. अटक करण्यात आलेल्या बांगलादेशी नागरिकांची नावे सामिउल बिरू काजी वय 24, मुबारक हाशिम अली गाझी वय 57, इकाम बादशाह शेख वय 24 आणि रसल बाबूलाल शेख वय 24 आहेत. हे सर्व नागरिक गेल्या 2 ते 3 वर्षांपासून पनवेलमध्ये राहत होते. अजूनही अनेक बांगलादेशी नागरिक पनवेलमध्ये बेकायदेशीररित्या राहत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बांगलादेशी नागरिकांना भारतात घुसवण्यासाठी बंगालमधील एजंटचा समावेश असून हे एजंट एका व्यक्तीसाठी 15 ते 20 हजार रुपयांपर्यंत रक्कम घेऊन त्यांना बॉर्डर पार करून देतात. बांगलादेशी नागरिकांची भारतात वाढती घुसखोरी ही देशाच्या सुरक्षिततेला मोठा धोका आहे. हे नागरिक दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे.
Hindustan24taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.